राहुल बाबर, बेलगाव.
राहुल, मला सांग तुझं मतदान कुणाला?
माझं मतदान तर आता भाजपलाच.
भाजपला कशासाठी?
कारण अ, राम शिंदेच्या माध्यमातून अ, यापूर्वी खूप असे बेलगावमध्ये अ, विकास कामे झालेली आहेत आणि यापुढे होतील अशी अपेक्षा आहे, त्याच्यामुळे त्यांना द्यायची.
त्याच्यामुळे राम शिंदे. तुम्ही अं, अं, काँग्रेसमध्ये होता आधी आणि तुम्ही आता भाजपमध्ये शिरलात, काँग्रेसमध्ये काही कमी पडलं का तुम्हाला?
नाही, कमी नाही काय, परंतु अ, आमचे जे विद्यमान आमदार होते अ, रोहित पवार साहेब, अ, मित्र पक्षाला आम्हाला काय ते जास्त विचारात घेत नव्हते. ह्या नाराजीमुळं आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला आणि आमची इच्छा होती भाजपसोबत काम करण्याची.
निश्चितच या ठिकाणी ज्यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये उडी घेतली ते आपल्यासोबत होते.
सदाबापू शिंदे.
सदा बापू बापू, मला सांगा, या ठिकाणी आता तुम्ही भरपूर निवडणुका बघितल्या असतील, कोण तगडा उमेदवार कोण तुम्हाला वाटतोय दोन्हीपैकी?
शिंदे. आता तसे लढत तुल्यबळ आहे.
हम्म.
मागच्या वेळेस अ, रोहित पवारला थोडं सोपं होतं, त्या तुलनेत अ, यावर्षी थोडी अडचण दिसती.
हम्म. हम्म.
अ, काही चुका पहिल्या आमदाराच्या असतील आणि त्यामुळं त्यांना त्यावेळेस पराभव पत्करावा लागला आणि त्यावेळेस अ, रोहित पवार थोडंसं क- संपर्कात होते, परंतु आमदार झाल्यानंतर त्यांनी फारसं लोकांचं समाधानकारक असं संपर्क ठेवला नाही.
हम्म. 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 मग आता तुमचं मतदान कुणाला?
आता माझं मतदान मी भाजपला मदत करीन आता.
भाजपला कशासाठी?
अ, थोडेसे विचार हिंदुत्ववादी आहेत, केंद्राच्या हिशोबाने काही निर्णय चांगले झाले. मोदी साहेबांचं बी थोडंसं क हिंदुत्वावर प्रभुत्व आहे, अ, त्याचा फायदा तरुणांना होतो आणि ते समजायला लागले आता आणि मग त्यांच्याबरोबर आपल्याला चालावं लागतं.
माझं तर हा, त्र्यंबक परमेश्वर बाबर.
मग तुमचंच ना? बाबर पाटील काय पान खाल्लं का काय?
होय, खाल्लंय.
जीभ चांगली रंगलेली दिसते.
बर.
बरं बाबा, मला सांगा, आता तुम्ही खूप निवडणुका बघितल्या असतील, तुमच्या काळात पहिला पंजा खूप चालायचा, आता पंजा चलन का काय चलतंय?
हा. होय होय होय. नाही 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 नाही. आता पंजा नाही चालणार, शंभर टक्के आता अं, राम शिंदे चालणार.
राम शिंदे चालणार.
होय.
शरद पवाराच्या नाता पुढे राम शिंदे टिकन का?
आ- बहुतेक बहुतेक ठिकाण असा अंदाज आहे.
बहुतेक टिकन.
हा.
कशामुळे टिकन?
अहो, त्यांचा विकास, त्यांचे त्यांचं कार्य, याच्यामुळे लोक त्यांच्या पाठीमागे जाणारच ना.
विकास.
आणि त्यांनी लाडक्या बहिणीचं वगैरे आपलं समजा काही कुणाच्या आडी अडचणी या मानल्या, त्याच्यामुळे ते त्यांनी ते आणि दुसरं म्हणजे त्यांनी त्यांचा जे काही जाहीरनामा प्रसिद्ध केला, हा प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यावर लोक त्यांच्यावर सहज उपलब्ध होतील.
निश्चितच या ठिकाणी बाबांचं म्हणणं राम शिंदे आहे.
तुषार गावारे.
तुषार पाटील, कुणाला मतदान?
राम शिंदे.
राम शिंदे कशासाठी लागतोय?
अं, आता हे आमच्या बेलगावमध्ये रस्ते दिलेत त्यांनी, अं, बांधारे दिलेत, अजून अं, खंडोबाच्या मंदिराला ब्लॉक बसवलेत, अं, दोन्ही खंडोबाच्या मंदिराचे सभा मंडप पण दिलेत.
हम्म. हम्म.
गावांतर्गत अं, कानडीला जाणारा ते रस्ता सुद्धा राम शिंदेने दिलाय.
हम्म.
त्याच्या आधी पण भरपूर प्रमाणात निधी दिलाय, त्याच्यामुळे आम्हाला राम शिंदेच पाहिजे. गावात अं, कुणाची काही पण अडचण असली तरी आपण डायरेक्ट राम शिंदेला फोनवर कॉल करू शकतो. तसं रोहित पवाराचं कॉन्टॅक्ट करायचं म्हणलं तर ह्या पी ला फोन लावा, त्या पी ला फोन लावा, तसं कॉन्टॅक्ट करावं लागतं. डायरेक्ट आपण पवारापाशी जाऊ शकत नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळं राम शिंदे एनी टाइम कधी फोन करा, कधी उपलब्ध असतो.
हम्म.
तुम्ही रातच्या बाराला करा, एकला करा. मागच्या अं, दोन वर्षापूर्वी आमचे असेच मित्र मित्र बसलो होतो, रात्री एक वाजता फोन केलता आम्ही राम शिंदेला.
हम्म. हम्म.
तर अं, आमचं ठरलं की तुम्ही रोहित पवाराला फोन करा, आम्ही रोहित पवाराच्या मागे येतो. ती म्हणले तुम्ही राम शिंदेला फोन करा, आम्ही राम शिंदेच्या मागे येतो. तर अं, त्यांचं काय कॉन्टॅक्ट झालं नाही रोहित पवाराबरोबर. आम्ही रातच्या एक वाजता फोन लावला, असा राम शिंदेने उचलला आणि बोला म्हणला काय काम आहे, तर काय नाही म्हणलं, असे मित्रा मित्राची पैन पडली तर तुम्हाला फोन केलाय.
हम्म.
मग असा अं, आपल्या नडीला त्याला येणारा माणूस रात्री एक वाजता सुद्धा आपला फोन उचलितोय म्हणल्यावर त्याच्या पाठीमागे आपण शंभर टक्के राहिलं पाहिजे.
शिंदे.
अशोक पाटील, कुणाला मतदान?
अर्थातच प्राध्यापक राम शिंदेना.
प्राध्यापक राम शिंदे. राम शिंदे सुशिक्षित उमेदवार वाटतो का?
हो, नक्कीच वाटते.
विकास करते का कर्जत जामखेड?
विकास झालेलाच आहे, पाच वर्षापूर्वी विकास झालेलाच आहे त्यांचा.
राम शिंदेचा विकास झालेला जरा मला त्यांचा विकास दाखवा, मला बघू द्या राम शिंदेचा कसला विकास आहे.
बेलगाव जे तालुक्यात एक नंबर ऊसाचे क्षेत्र झालंय, यापूर्वी सत्तर वर्षात शून्य काम असणारं जलसंधारणचं गाव मागील पाच वर्षापूर्वी पाच वर्षाच्या मागच्या टर्मला मी सरपंच असताना प्रथमच जलसंधारणाचे काम मोठ्या प्रमाणात झाले व त्याचा इफेक्ट या बेलगाव या गावात सर्वात जास्त तालुक्यात ऊसाचे क्षेत्र वाढलं व त्याचा फायदा निश्चितच शेतकऱ्यांना झाला.
हम्म. हम्म.
तसंच राम शिंदे आमदार झाल्यानंतरच अडीच वर्षांनी कुकडीचं पाणी सीना धरणात आले. अडीच वर्षे सत्ता नसताना ते पाणी पण आलं नाही.
हम्म.
तसंच मिरजगाव बेलगाव रस्ता सुद्धा प्रथमच सहा कोटी चौऱ्याहत्तर लाखाचा शिंदे साहेबांच्या माध्यमातून होतोय.
हम्म. हम्म.
लाडकी बहीण योजना असेल, चालू लाईट बिल माफ, मागचं बी माफ आणि पुढे बी पाच वर्षाची गॅरंटी या महायुतीच्या सरकारने दिलेलं आहे. त्यामुळे मी लोकांना असं आव्हान करतो की त्यांनी प्राध्यापक राम शिंदे यांना मतदान करून मोदींचे हात बळकट करावे अशी विनंती करतो.
हम्म. निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं मोदींचे हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी राम शिंदे हा एकमेव पर्याय असल्याचं यांनी सांगितलं.
गणेश शिंदे.
गणेश, कोणाला तुझं मतदान?
आता आपण गेल्या अडीच वर्षामध्ये पाहिलं असेल तर या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत त्यांच्या माध्यमातून अ- अगदी पूर्ण राज्यामध्ये सगळे लोक त्यांच्यावर प्रेम करतात आणि त्यामुळं या महायुती सरकारची आता बळकटी वाढलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
काही जरी विषय या मा पूर्वी झाले असले राज्यात तरी शिंदे साहेबांचं काम पाहून अनेक महिला, ब- बुजुर्ग, शेतकरी सगळ्या विविध ब- विषयामध्ये त्यांनी खूप मोठं काम या म- राज्यामध्ये उभा केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आता महायुतीचं सरकार म्हणून प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांच्या माग आमचं गाव खेडा असल्यामुळं या गावामध्ये जवळजवळ सत्तर टक्के मतदान होण्याची शक्यता आहे.
हम्म.
कारण आज जर तुम्ही जर मुलाखत घेतली असल्या गावात, तुम्ही आता वेगवेगळ्या भागात घेतल्या जाऊन, तर सगळे लोक राम शिंदेच बोलतात.
हम्म.
कारण का की गेल्या अनेक वर्षापासून ही जे काय विषय असतो, मोठ्याच घरचं आव्हान जेवल्याशिवाय कळत नाही.
हम्म.
या लोकांनी एकदा जेवून बघितलंय, सगळे लोक उपाशी राहिलेले आहेत मोठ्याच्या घरचं आवत नाही. त्यामुळे आता ही नवीन दिशा लोकांनी ठरवलेली आहे. आणि खरं सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब यांचं काम पूर्ण जनतेने अगदी मनापासून त्यांच्यावरती बिंबवलेलं आहे. प्रत्येक ज- सर्वसामान्याच्या मनापर्यंत, घरापर्यंत पोहोचलेलं आहे. आता लाडकी बहिणीच्या माध्यमातून साडेसात हजार रुपये असतील, शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना असेल, अशा अनेक योजना मा अं, शिंदे साहेबांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अं, जनतेपर्यंत पोहोचलेल्या आहेत. म्हणून या राज्याला परत एकदा एकनाथ शिंदे सारखा मुख्यमंत्री व्हावा यासाठी जनता या महाराष्ट्र राज्यात खरंच विक्रमी मताने आणि आणि अं, बहुमताने अं, शिंदे साहेबांचं सरकार पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्यात येणार आहे याच तुम्हाला मी सांगतो.
तुमचं मतदान?
आमचं मतदान आता सामान्य जनतेला असं झालंय बघा, आज मतदान कुणाला करावं हा प्रश्न प्रत्येकाला पडतोय.
हा.
कारण संविधानाने अधिकार दिला आपल्याला मतदान करण्याचा, त्यामध्ये मतदान करणं गरजेचंच आहे आणि केलं बी पाहिजेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण अं, सामान्य जनतेला, नागरिकांना प्रश्न पडतोय की आज अं, पक्षामध्ये असं होतंय जे ठामपणे जे आहेत पुढारी लोक ते आज ह्या पक्षातून उडी मारतात, दुसऱ्या पक्षात जातात, दुसऱ्या पक्षातून या पक्षात जातात.
हम्म.
नेमकं सामान्य जनतेला प्रश्न पडलाय खरा कोण, त्याच्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापेक्षा आपण पाहिलं पाहिजेत की आज विकास काय होतोय, कुठं काय होतोय, काय होतंय नाही होतंय, हे विकास पाहिला पाहिजेत, त्यावर आपण ठाम राहिलं पाहिजेत.
हम्म. हम्म.
आज आमच्या बेलगावच्या बाबतीत पाहिलं तर अं, दोन्ही आमदार गावाकडे लक्ष देतात, देत नाहीत असं नाही, लक्ष देतात, पण त्याच्यामध्ये बहुमोलाचा वाटा पाहिला तर राम शिंदे साहेबाचा आहे आणि जनता त्यांना भरघोस मत देईल असं मला तरी वाटतं. आणि पन्नास ते साठ हजार मतांनी राम शिंदे साहेब निवडून येतील.
निवडून येतात.
काय नाव आहे मामा?
भास्कर शिवाजी शिंदे.
शिंदे पाटील, मला सांगा कर्जत जामखेडचा खऱ्या अर्थानं विकास कोणी केलाय?
विकास तसं पाहिलं तर शिंदे साहेबांनी चांगल्या पद्धतीने विकास केला आहे. कारण की आमच्या गावची परिस्थिती आता जर तुम्हाला सांगितली तर आमचं आता हे गाव अं, बेलगाव दोन हजार लोकसंख्येचं गाव आहे, तर तेरा चौदाशे मतदान असन. पण अं, आता तुम्ही जर पाहिलं ना, इथं मुख्य व्यवसाय शेती आहे आणि चांगल्या पद्धतीने शेती करते तिथं लोक बिगर व्यसनी आणि चांगल्या पद्धतीने शेती करणारे तरुण वर्ग खूप मोठा आहे. तर आता समजा साडे अकरा वाजल्यात तर ह्या टायमाला आमच्या गावात कुणी भेटत नाही. तुम्ही जर आले अं, अकरा दहाच्या पुढे आले ना, आमच्या गावात कुणी भेटणार नाही तुम्हाला. बळच रस्ता विचारायचा असला तरी कुणी भेटणार नाही. पण शिंदे साहेबांनी आम्हाला आता रस्त्याचं काम दिलंय, आमच्या ओढ्या नाल्यांवर बंधारे झाले, त्यामुळे पाण्याची समस्या मिटली. त्यामुळं आणि पवार साहेब पवार साहेब ज्यावेळेस मागच्या वेळेस त्यांचं व्हिजन घेऊन आलते, त्यांनी असं दाखवलं होतं की आम्ही तुमची खूप काही सुधारणा करणार आहेत. जो तुमच्या अंगावर कोट आहे ना तो आम्ही आमच्या आमच्या अंगावर पाहिला होता, पण आज आम्ही हाय त्याच जागेवर राहिलो, आमचा काही विकास झाला नाही. आणि शिंदे साहेबांनी आता सुद्धा आमचा रस्ता तुम्हाला मिरजगावला जाताना इथून पाच किलोमीटर आहे, तुम्हाला रस्ता दिसेल कोणत्या पद्धतीने त्यांनी रस्ता केला आहे. आणि अं, शिंदे साहेबांनी अं, खूप चांगल्या पद्धतीने आमच्या गावचा विकास केला आहे. शिवाय महिला महिला तर त्यांना लाडकी बहीण योजना आल्यामुळं महिला ठामच राहणार आता. जरी आमची आता पब्लिक थोडं तुम्हाला सांगितलं म्हणजे पब्लिक शेतीतल्या कामामुळे इथं जास्त नाही, पण अं, मतदाना रूपातून ही शंभर टक्के दिसून येईल.
काय नाव आहे दादा?
जयदीप बाबर.
हा?
जयदीप बाबर.
जयदीप, तुझं मतदान कुणाला?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदे साहेबांना कशासाठी?
राम शिंदे साहेबांना यासाठी की त्यांचे कामं भरपूर आहेत गावात.
गावात पण आणि तालुक्यात पण कामं चांगले आहेत त्यांचे, म्हणजे अख्ख्या
सर्वात तालुक्यात पण. हा.
हा.
तालुक्यात.
दादा, तुझं काय नाव आहे?
आकाश शिंदे.
आकाश शिंदे पाटील, कुणाला मतदान?
राम शिंदे साहेबांना.
राम शिंदे साहेब कशासाठी लागते तुला?
कारण अ, त्यांनी आमच्या बेलगावसाठी अ, खूप विकास कामं केलेली आहेत. त्याच्यामध्ये अ, गावाला मुख्य व्यवसाय आमचा शेती असल्यामुळं अ, गावासाठी त्यांनी अ, जलसंधारणाचे भरपूर कामं केलेत. त्याच्यानंतर त्या त्याच्यानंतर आमचा अ, पूर्ण शेती ही ऊस शेती आहे, यासाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाचं पाणी अ, आम्हाला शिंदे साहेबांमुळेच अ, आज आमचे बंधारे असतील किंवा कॅनल असेल तर याद्वारे आमच्या शेतीला पाणी शिंदे साहेबांमुळेच मिळतं. त्यामुळं आणि गावचा मेन प्रश्न आहे की रोडचा. आम्ही लहानपणापासून पाहतो की आमच्या गावाला रोड व्हावा व्हावा व्हावा, पण आजपर्यंत कोणी द्यायचं तेवढं औदार्य दाखवलं नाही. परंतु राम शिंदेच्या माध्यमातून यावेळेशी आमच्या रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. तब्बल सहा सात कोटीचा रस्ता आमच्या अं, बेलगावसाठी साहेबांनी मंजूर करून आणला. त्यामुळे माझं मत राम शिंदे साहेबांना सर.
निश्चितच. ओके.
बाबा नाही, मी मंगेश बाबर.
मंगेश बाबर, ओके. बाबर पाटील, तुमचं मतदान कुणाला?
आमचं रोहित दादांना.
रोहित दादांना कशासाठी?
अं, शिक्षणाच्या बाबतीत प्रत्येक गोष्टीत त्यांनी विकास केलेला आहे.
शिक्षणाच्या बाबतीत विकास कुठे केलाय? तो विकास मला दाखवा.
आमची मिरजगावची शाळा बघा तुम्ही.
हम्म.
जे कुठंच नाही इतकी डिजिटल शाळा केलेली आहे. आम्ही दादांशिवाय आमचं मतदान कुणालाच नाही.
दादांचं एक काम झालं, दादांचे अजून चार काम सांगा.
भरपूर कामं केले त्यांनी, पाच वर्षात भरपूर कामं केलीत आमच्यासाठी.
सांगा सांगा. भरपूर केले त्यातले तुम्ही अजून चारच काम सांगा.
आमच्या शाळेत, हा, आमच्या गावात डिजिटल हॉल बांधलाय त्यांनी.
गावकरी मंडळी, डिजिटल हॉल बांधलाय का?
C S R fund, C S R fund
हो. हा, C S R फंडातून.
C S R Pandav त्याचे पण पैसे पुन्हा माघारी नेले, पैसे माघारी घेतले, ते चार लाख रुपये उरलेले ते पण माघारी गेले, ते शाळेत दुसऱ्या कार्यक्रमाला वापरता आले असते काही.
माघारी पैसे घेतले, माघारी घेतले त्यांनी सी एस आर फंडातून.
तुमचं हे पण हा
मिरजगावला जी शाळा दिलेली ना, ते पीएम निधीतून शाळा बांधण्यात आलेली, पीएम निधीतून.
पीएम निधीतून. नाही नाही नाही, तुम्ही जी शाळा म्हणता ती शाळा पीएम निधीतून बांधण्यात आलेली आहे. दादांचं काम नाही असं त्यांचं विरोधकांचं पण. इकडे या. इकडे इकडे
सरकारमध्ये असताना का केलंय, पण दादांनी केलेलं काम आहे ते.
का केलं नाही? मंत्रीपद होतं त्यांच्याकडं, का केलं नाही त्यांनी?
राम शिंदे साहेब दहा वर्ष
उत्तर द्या, उत्तर द्या.
नाही, शंभर टक्के राम शिंदेचे काम जास्तच आहेत. आता ह्यांचं सुद्धा जमीन तिथं कोकणवाड्याच्या कडेला आहे, त्यांना सुद्धा शंभर टक्के लाभ होतो. त्यांना विचारा पहिला मिरजगाव रोड कसा होता, आता कसा होणार आहे, किंवा आता गावाचं स्ट्रक्चर बघा.
आज आज दुष्काळ परिस्थिती झाली असती जर ते काम नसतं ना वड्याचं बंधाऱ्याचं,
आणि
बंधारे झाले, सभा मंडप झालं, सगळं त्यांनी बांधून दिलं.
तर आज दुष्काळ परिस्थिती होती आज आम्हाला. पण त्या फक्त बंधाऱ्याचे काम असल्यामुळं आज
गुलाब बसले इथं लांब कशाला?
शांत शांत, सगळ्याला बोलायला संधी देतो, बोला.
आज आहे ना दुष्काळ परिस्थिती असती जर बंधाऱ्याचे काम नसते तर. बंधाऱ्याचे काम झाल्यामुळे आज आमच्या इकडे त्या वड्याच्या कडानी सगळ्यांना सगळे ऊसाचे प्लॉट आहेत.
तुम्ही काय बोलत होते?
अहो सगळे बांधून दिलं त्यांनी, सभा मंडप दिले, गुलाब बसले, रस्ता रोडच चालू आहे आता सध्या, अशी काय अडचण नाही. आणि आम्ही मतदान करणार फक्त कमळाला, बाकी काहीच नाही.
तुम्ही काय सांगाल आता? त्यांनी त्यांनी तुमचे दोन्ही प्रश्न खोडून काढले. तुम्ही जी दोन विकास कामं सांगितली ती दोन्ही पण त्यांनी तुम्ही त्यांना कसं कसं प्रतिउत्तर, सायलेन्स सायलेन्स, तुम्ही त्यांना कशा पद्धतीने प्रतिउत्तर द्याल?
आमच्या इथं सब भरपूर आहे
आणि काम आहेत ना, वरला
हो का?
सांगा
ज्या वेळेस
एक वरला एक भैरवनाथ मंदिरात सभा मंडप आहे, परत मशानभूमीचे काम आहे, परत तुम्हाला
सांगा, बोला.
हा रोज भरपूर काम आहे.
आणि सांगतो एक एरोप्लेन दिलेला आहे इथं दादांनी आता त्यांच्या.
गावकरी तुम्ही बोला, तुम्ही बोला, हे खरं आहे का खोटे?
ते शिंदे साहेबाचंच काम आहे ते पण दिलेलं.
त्यांनी खोडून काढलं. शिंदे
नाही काढायला कोणी काही बोलणार आहे तसं नाही, पण जे काम आहेत ते सांगितले.
करा शिंदे साहेबांचं आम्हाला हा आम्ही सांगितलं
नाही नाही
आणि राम शिंदेनी काय त्यांच्या वैयक्तिक याच्यातून केलेलं नाही, तुम्ही काही म्हणलं तरी तो काय वैयक्तिक प्रश्न नाही.
केलेलं नाही, तो मालमत्तेतून केलेली नाही त्यांनी.
कोणीच वैयक्तिक याच्यातून देत नाही, पण कामाचा रेशिओ बघितला तर रोहित दादांचा वीस टक्के, शिंदे साहेबाचा ऐंशी टक्के.
हा
ऐंशी टक्के हे तुम्ही मान्य करता का?
दहा दहा
तुम्ही मान्य करता का?
नाही नाही, मंत्रीपद होतं त्यांच्याकडे, त्यांनी किती विकास निधी करायला पाहिजे होता.
अजिबात नाही. दहा वर्ष त्यांनी दहा वर्ष आमदार होते, त्यातले पाच वर्ष ते बारा खात्याचे मंत्री होते, तरी त्यांच्या एवढा विकास झाला नाही.
आता तुम्ही आमदारकीला उभे राहिलेत आणि आता तुम्ही भूमिपूजन करता.
तसं रोहित दादांना फक्त अडीच वर्ष भेटलेले आहेत.
का?
अडीच वर्षामध्ये कोरोनाचा काळ काळ गेलेला आहे एक वर्षासाठी, राहिलेल्या दीड वर्षात तर मग त्यांना इतके काम करण्यासाठी भेटले नाहीत. आणि पाच वर्ष जर दादांना दिले तर आणि भरपूर विकास होईल दादाच्या माध्यमातून.
दादा म्हणले होते, एका प्रश्नाचं उत्तर द्या. दादा म्हणले होते कर्जत जामखेडची मी बारामती करेल, बारामती झाली का? या प्रश्नाचं
शंभर टक्के होईलच, शंभर टक्के होईल.
बाणामती
अडीच वर्षात काय लगेच एमआयडीसी होत नसते. दहा वर्ष देऊन त्यांच्या काहीच केलं नाही.
बारा बारामती नाही झाली पण भानामती शंभर टक्के झाली.
शंभर टक्के.
काय काय काय
या तरुणांवर भानामती झाली आहे.
एवढं कुठं फिरवले काय?
येडं फिरवले तरुणांवर?
काहीच नाही. ते त्यांचं ते काय म्हणत असते त्यांचं वैयक्तिक मत आहे.
ते वैयक्तिक मत आहे त्यांचं.
हा, त्यांच्यापासून काय फायदा नाही, काय नाही. लय भूमिपुत्र म्हणतात ना, भूमिपुत्र नाही, काही नाही, त्यांनी काही केले न- नाही आमच्यासाठी. भूमिपुत्र शंभर टक्के रोहित दादा पवार आहेत.
जातानीच रस्त्याचं काम दिसेल आपल्याला. नाही नाही जातानीच मिरजगावला जाताना एवढ्या सात कोटीच्या रस्त्याचं काम दिसेल, त्यावरूनच आपण सांगायचं कोण भूमिपुत्र.
निश्चितच.
बेलगाव, प्रत्येक रामकिशन भांबे.
प्रतीक, काय करतोस तू?
शेती शेती.
शेती करतोस.
हम्म. पाच वर्ष झालं शेती करतोय.
तुम्हाला सांग, या ठिकाणी तुला कुठला आमदार आवडतो?
रोहित पवार.
रोहित पवार.
हम्म.
दादांची पाच कामं सांगण्याच्या आधी मी तुला एक प्रश्न विचारेल. दादांनी मध्ये संवाद मेळावा घेतला होता, तरुण रोजगार मेळावा, दादांच्या मेळाव्याला तू गेलता का?
कार्यक्रमाला जास्त जाण्यात येत नाही, शेती करीत असल्यामुळे कार्यक्रमाला जास्त जाण्यात
बरं, दादा असे म्हणले होते की हितालच्या तरुणांच्या हाताला मी रोजगार देईल. दादांनी किती तुमच्या गावातले किती तरुण कामाला लावले?
रो- रोजगाराचं चालू आहे, हळगाव कारखाना घेतलेला आहे, एम एन डी सीचं काम चालू होतं, पण ते चालू नाही झालं समजा.
बरं, मला सांगा, तुमच्या गावातले किती तरुण दादांनी कामाला लावले, या प्रश्नाचं उत्तर द्या.
कामाला आता दोन वर्ष झाले त्यांची सत्ता आलेली, त्यात काही करू
दोन कशाचे, पाच वर्ष झाले.
ते ते आमदार आमदार होते, पण सत्ता तर दो- सत्ता तर दोनच वर्ष होते ना, सत्ता तर दोनच वर्ष होते ना.
पाच वर्षांनी आमदारकीची निवडणूक.
प्राध्यापक राम शिंदे गेले बारा वर्ष झाले सत्तेत येतं, त्यांनी जेवढे काम केले तर तेवढे रोहित पवारने दोनच वर्षात काम केलेले आहेत. जलसंधारणचे मंत्री होते, त्यांनी अं, दोन बांधारे केलेत आपल्या गावात. रोहित पवारनी सकट दोन बांधारे केलेले आहेत. सगळ्यात मोठं आजपर्यंतचं काम बेलगावला भेटलेलं नाही, तेवढं अडीच कोटी रुपयाचं ह्या ठिकाणी पुलाचं काम झालेलं आहे, ते पूर्ण झालेलं आहे. तर आजपर्यंत एवढं मोठं काम झालेलंच नाही.
हा रस्ता सुद्धा रोहित पवारांनी दिलेला आहे.
अजून काय काय दिले रोहित पवार?
रोहित पवारांनी जलजीवनचं काम दिले साडेबारा एक कोटी नऊ लाखाचं.
जलजीवनचं
भूमीचं काम आहे.
जलजीवनचं काम कोणाचं आहे दादा?
पंतप्रधान.
ऐका ना, मिरजगाव बेलगाव रोड कोणाचा? राम शिंदे दिला का? सीएम मुख्यमंत्र्याचा रोड आहे तो. हा?
निश्चितच, निश्चितच.
हा?
आणि आणि हॅलो.
बोला, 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 बोलू द्या, बोलू द्या, सगळ्यांना बोलू द्या. तुम्ही सगळे बोललेला आहात, सगळ्यांना बोलू द्या. आता बोला,
काय बोलायचे आता अजून?
हॅलो, मी बोलतो.
हा.
ही अं, देश पातळी निवडणूक नाही, राज्य पातळी निवडणूक आहे. तर आश्वासक चेहरा कोणता आहे? समजा अं, शिंदे साहेबाकडे पाहायचं का अजितदादाकडे पाहायचं का देवेंद्र फडणवीसकडे पाहायचं? ही शरद पवार, उद्धव ठाकरे हे चेहरे मोठे आहेत, हे आश्वासक चेहरा कोणता आहे?
मला एक सांग, आता जर रोहित पवार जर समजा निवडून आले तर मुख्यमंत्री म्हणून तुला बघा कोणाला बघावं वाटेल? समजा राम शिंदे निवडून आले किंवा रोहित पवार, तर तुला मुख्यमंत्री म्हणून कोण हवेल? कोण पाहिजे तुला?
उद्धव- उद- उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे.
हम्म.
उद्धव ठाकरे कशासाठी?
काय तर आश्वासक चेहरा आहे, चांगला आहे, शां- शांतते, संयम, संयमी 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 चेहरा आहे.
आश्वासक चेहरा आहे. आश्वासक. देतात का फक्त? संयमी चेहरा का फक्त काम पण पाहिजेत ना, चेहरा पण असण्यापेक्षा.
हा, काम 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 पण आहे ना, काम पण आहेत ना, काम पण आहेत.
अं, तू अं, नाही, उद्धव ठाकरेंना सर्वसामान्य लोक मानतात, नाही असं नाही, परंतु आता तू आपल्या पलीकडचा तालुका घे, श्रीगोंदा तालुका. श्रीगोंदा तालुक्यात उद्धव ठाकरेंनी असेल, संजय राऊतांनी असेल, या ठिकाणी एकनिष्ठ जो माणूस होता जगताप, जगतापांना डावलून त्यांनी नागवडेंना तिकीट दिले. मग तुला असं वाटतं का की उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील यांच्या पक्षामध्ये पूर्वी बाळासाहेबांच्या शिवसेनेत असं कधीच झालं नाही, पण ज्यावेळेस ते पक्ष म्हणजे पक्षाची सूत्र उद्धव साहेबांच्या हातात गेली किंवा संजय राऊतांच्या हातात आली तेव्हापासून त्या पक्षात सुषमा अंधारे आल्या, आधीच नीलमताई गोरे होत्या, म्हणजे जुन्या लोकांना डावलून त्यांनी नव नवीन लोकांना आणलं. आणि आता श्रीगोंद्यात पण एकनिष्ठ असलेल्या राहुल जगतापांना नाही नाही एकनिष्ठ असलेल्या राहुल जगतापांना त्यांनी डावलून या ठिकाणी नागवडे ताईंना संधी दिली. काय वाटतं तुम्ही त्यांच्यावरती ना- नाराज आहात का
हे हे बघा, हे आपण याच्यावर जास्त काय बोलू शकत नाही. आम्ही शेतकरी वर्ग तर जास्त काय माहित नाही आपल्याला, ह्याच्यावर काय आपण जास्त बोलू शकतो, तो राजकीय लोकांचा विषय तो.
राजकीय लोकांचा?
हा, आणि हे हे सांगू शकतो, रोहित पवारांना मागच्या वेळेस अडीचशे मते मध्ये त्यांचं लीड होतं, त्यावेळेस पण तेवढे नक्कीच राहील. ह्याच्यापेक्षा जास्त काय सांगत नाही. मी बेलगावरून बोलतो, मी माझे दोन शब्द संपवतो.
शिंदे.
आकाश, काय करतोस तू?
मी एक मोटर रिवाइंडिंग व्यवसाय करतोय.
मोठे मोठीचा मला सांग, धंदा पाणी कसं काय चालतंय? व्यवस्थित चालतंय का?
हा, व्यवस्थित आहे.
काही लोक म्हणतात भाजपनं महागाई केली, तुला काय वाटतं भाजपनं खरंच महागाई केली का?
अं, महागाई तशी नाही आहे, त्या त्यापेक्षा रोजगार भेटतोय. आज अं, पहिल्या अं, सरकारच्या टायमाला जेव्हा अं, पेट्रोल सा साठ सत्तर रुपये होतं तेव्हा अं, प्रत्येक पुरुषा पुरुषाला दररोज तीनशे रुपये रोज भेटायचा. आज तोच रोज आठशे नऊशे रुपये भेटतोय आणि आज शंभर रुपये पेट्रोल आहे. आधी सत्तर आणि पन्नास रुपये होते. आज हे मागचं सरकार म्हणते अं, की तुम्ही अं, महागाई जास्त केली, पण आता रोजगार पण तेवढाच भेटतोय.
म्हणजे रोजगार पण तेवढा मिळतोय आणि महागाई पण वाढलेली आहे, पण महागाईच्या तुलनेत रोजगार पण जास्त वाढलाय.
हा, बरोबर.
मग तुझं मत कुणाला आता?
अं, प्राध्यापक राम शिंदे साहेबांना.
राम शिंदे साहेबांना. शिंदे साहेबांना कशासाठी?
राम राम शिंदे साहेबांनी आपले आता आमच्या गावात आहे ना, अं, पहिल्यांदा पाण्याचा प्रश्न होता, रस्त्याचा प्रश्न होता, अं, विजेचा प्रश्न होता. आता वि- विजेचा म्हणायचं तर अं, अडीच वर्षापूर्वी लोक जे जी कट्टर रोहित पवारचे होते तीच लोक आम्ही आता मी स्वतः वाइंडिंग करतो, मोटर रिवाइंडिंग करतो. विजेचे प्रश्न, शेतकऱ्याचे प्रश्न, अं, माझ्यापाशी शेतकरी येऊन बसतात, त्यांचे काम काही असते तरी आठवडे बाजारात आ- आले तरी माझ्यापाशी येऊन बसतात. तर तेच अं, जे रोहित पवारचे पाच वर्षापूर्वी कट्टर होते, ज्यांनी रोहित पवार त्यांना मतदान केलेले, तेच आ- अडीच वर्षापूर्वी जेव्हा अं, वीज विजेचा प्रश्न होता, अं, आठ दिवसातून फक्त दोन दिवस अं, दोन दिवस अं, वीज भेटायची शेतकऱ्यांना. एका दिवसातून फक्त आता एका दिवसाला, तेव्हा एका दिवसाला दोन तासात वीज भेटायची. आता आता आपल्याला इथं चोवीस तास घरगुती वीज आहे, आठ तास पूर्ण भेटती. घुमरी सबस्टेशन आहे, अं, मिरजगाव सबस्टेशन आहे, विजेचा प्रश्न मिटलाय. अं, साहेबांनी अं, सरकारने आता बीजेपी सरकारने मागेल त्याला सोलर पंप दिलेला आहे आणि त्यासाठी अं,
बीजेपीचं सरकार तुला सर्वसामान्यांचं सरकार वाटतं का?
हो हो नक्कीच, कारण की बीजेपीचा असा प्रश्न आहे, सामान्य लोकांपासून तर अ, शहरापर्यंत सगळ्यांचा विचार करणारे सरकार आहे.
आमचं तुमचं सरकार वाटतं का? निश्चितच या ठिकाणी बीजेपी हा सर्वसमावेशक पक्ष आहे असं या तरुणाचं म्हणणं आहे. यासह मोठ्याने बोला की.
जयदीप भांबे.
भांबे पाटील, मर्दाचा आवाज कसा पाहिजे असा गांगडा?
मर्दाचाच आहे ह्यो.
बरं मला सांगा कोण पाहिजे तुम्हाला आमदार?
रोहित पवार.
रोहित पवार कशासाठी?
मग राम शिंदेनी काय केले? दहा वर्ष होते की राम शिंदे मंत्री होते बारा खात्याचे, तेव्हा नाही काय करता आलं, आता काय करणार?
हा. हम्म. हम्म.
आता विधान परिषद नुसते आमदार आहेत, तेव्हा मंत्री होते बारा खात्याचे, तेव्हा एम I D C यायला पाहिजे, पावर होती, सगळं होतं, त्यांच्या खाली आमदार होते.
हम्म. हम्म.
आता हे दुसऱ्या खाली म्हणजे आमदार येते, त्यांना मंत्र्याकडे जावं लागतं.
हम्म. हम्म.
तेव्हा स्वतः पावर होती, गृहराज्यमंत्री होते, फुल हवा होती त्यांची तेव्हा.
हम्म.
आता काय नाही, आता काय?
आता दादांची हवा आहे का?
हो, दादांची आहे की एम I D C मुद्दा आणलाय की.
दादा निवडून येणार का?
शंभर टक्के येतील. तुम्ही परत ह्याच ठिकाणी बाईट घ्यायला या. त्या ठिकाणी ह्याच गावचं आहे मी, इथंच या माझ्याकडे या.
शंभर टक्के नक्की येईल मी. निश्चितच शंभर टक्के.
हा,
मला एक सांग, अं, तुला एक महत्वाचा एक प्रश्न विचारायचा आहे. आता जे कार्यकर्ते इथालचे राजकीय पुढारीचे आहेत, जे दादांसोबत होते आतापर्यंत, त्यांनी दादांना सोडून नुकताच भाजपमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे, तुला यावरती काय म्हणायचं आहे?
बरं झालं गेले तीस. आमच्यासारख्याला जरा मी हे झालं, हे मार्केट आलं आम्हाला, आणि जिल्हा परिषद सदस्य लेवलचे तीन, मग आम्हाला त्यांच्याकडे जावं लागायचं आणि मग ते आमच्या पुढं समजा रोहितदादा असतील किंवा राम शिंदे साहेब असतील त्यांच्याकडे प्रश्न मांडायचे.
हम्म.
आजची परिस्थिती अशी म्हणजे राम शिंदे साहेब पण म्हणजे आत्ता आणि रोहितदादा पण की खालच्या स्थानिक नेत्यांना पावर द्यायला लागलेत आणि रोहितदादा आल्यामुळे झाले.
हम्म.
आणि ठीक आहे, बीजेपी असू द्या, राष्ट्रवादी असू द्या, स्थानिक नेत्यांना पावर पाहिजे. जिल्हा परिषद लेवलला लोकांना आपण सांगायचं आणि ते त्यांना सांगणार, ह्याला काय अर्थ नाही. आपल्याला पण पावर भेटली पाहिजे. तसं आता दोन्ही आमदारांचं चालू आहे सध्याला, ही चांगली गोष्ट आहे. आणि विधान परिषदेचे आमदार राम शिंदे साहेब ते दोन हजार एकोणतीसला रिटायर होणार आहेत. आता रोहित पवार दोन हजार पंचवीस चालू आहे. दोन्ही आमदार येतील, दोन दोघांकडून जोरात विकास होईल. समजा उद्या महायुती सरकार आले तर राम शिंदे साहेब मंत्री होतील, महाविकास आघाडीचे रोहितदादा मंत्री होतील, दोन्ही दोघं पण काम करतील दोन हजार एकोणतीस. जर राम शिंदे साहेब निवडून आले तर कर्जत जामखेडला एकच आमदार राहील, जर रोहितदादा आले तर कर्जत जामखेडला दोन आमदार राहतील.
म्हणजे तुमच्या तालुक्याला काही जरी झालं तरी तुम्हाला दोन्ही पण आमदार पाहिजेत, दोघं विकास करतील,
हा, दोन्ही पण पाहिजेत ना आमदार, हो, वरचढीव विकास होईल ना.
वरचढीव विकास.
हा, होईल ना.
म्हणून मग पुढच्या पाच वर्षात दुसऱ्या लोकांना चान्स नाही का? दुसऱ्या दुसऱ्या कोणाला उभा राहूशी नाही वाटत का?
नको नको, भूमिपुत्र म्हणून ते विधान परिषदेवर ठीक आहेत आणि विधानसभेत रोहितदादा ठीक आहेत. हे दोन दोन आमदार कंटिन्यू राहून द्या, काय अडचण नाही जनतेला, दोघांकडून विकास होईल.
म्हणजे या तरुणानं राम शिंदे असतील, सोबतच रोहित पवार असतील, या दोघांनाही कौल दिलाय. तर जसं म्हणणे, राम शिंदे जरी निवडून आले तरी आम्हाला काही हरकत नाही किंवा रोहित पवार जरी निवडून आले तरी आम्हाला काही हरकत नाही, फक्त सर्वसामान्य जनतेची या ठिकाणी कामं झाली पाहिजेत असं याचं म्हणणं आहे. यासह चर्चा तर होणारच मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत रहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं T V channel Bharat news Marathi H D. आणि हो, आता आपला Bharat news Marathi H D अधिकच मोठा झालाय. आपल्या वाहिन्या या आता प्रादेशिक भाषांमधून उपलब्ध आहेत, तेव्हा आमच्या इतरही प्रादेशिक वाहिन्यांचा अवश्य लाभ घ्या. आणि जाता जाता पुन्हा एकदा तुम्हाला आपल्या कार्यक्रमाच्या प्रस्तुतकर्ताची आठवण करून देतो. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre Baramati, त्यासोबतच Nalanda English medium school Nimboli.